नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Budget आधी मोदी सरकारचा मोठा निर्णय, 1 एप्रिलपासून लागू होणार UPS, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Budget आधी मोदी सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे व येत्या 1 एप्रिलपासून लागू होणारे हे UPS काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Budget आधी मोदी सरकारचा मोठा निर्णय, 1 एप्रिलपासून लागू होणार UPS. पहा अपडेट काय आहे. देशाचा सर्वसाधारण अर्थसंकल्प, ज्याला आपण केंद्रीय अर्थसंकल्प 2025, 1 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन संसदेत सादर करणार आहेत. या दरम्यान अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी आपल्या मोदी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच UPS लागू केली आहे. यासोबतच ही नवीन पेन्शन योजना ही कोणत्या तारखेपासून लागू केली जाईल याचीही माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. सरकारने युनिफाईड पेन्शन योजनेची राजपत्र अधिसूचना ही देखील या ठिकाणी जारी केली आहे. आम्ही तुम्हाला येथे सांगणार आहोत की केंद्र सरकारने गेल्या वर्षी ऑगस्ट 2024मध्ये UPS सुरू केले, ज्यामध्ये जुनी पेन्शन योजना OPS आणि राष्ट्रीय पेन्शन योजना NPS यांच्या संतुलन साधण्यात आलं. ही जी योजना आहे, ही योजना निवृत्तीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी पेन्शन प्रदान करण्याची हमी या अंतर्गत देण्यात आली आहे. PTIच्या वृत्तानुसार NPS अंतर्गत येणाऱ्या या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही एकीकृत पेन्शन योजना सरकारने शनिवार दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी अधिसूचित केली आहे. युनिफाईड पेन्शन योजना अशा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असेल जे NPS म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत येतात आणि त्या अंतर्गत UPS पर्याय निवडतात. राजपत्रातील या अधिसूचनेनुसार केंद्र सरकारी कर्मचारी NPS अंतर्गत UPS पर्याय घेऊ शकतात किंवा UPS पर्यायाशिवाय NPS सुरू ठेवू शकतात. सरकारी अधिसूचनेत हे स्पष्ट करण्यात आले आहे की UPS निवडणाऱ्या लोकांना इतर कोणत्याही पॉलिसी सवलती, पॉलिसी बदल आणि आर्थिक लाभ या ठिकाणी घेता येणार नाही. बघा, सरकारी तिजोरीवर 6,250 कोटीचा भार. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी 24 ऑगस्ट 2024 रोजी UPSची घोषणा करताना त्याशी संबंधित सर्व माहिती शेअर केली.
त्यानुसार नवीन पेन्शन योजनेत NPS कर्मचाऱ्याला त्यांच्या मूळ पगाराच्या 10% योगदान द्यावे लागते आणि यामध्ये सरकारचे योगदान हे 14% आहे. 1 एप्रिल 2025 पासून UPS लागू झाल्यानंतर सरकारचे हे योगदान कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 18.5% असेल. यानुसार पहिल्या वर्षी सरकारी तिजोरीवर 6,250 कोटी रुपयाचा अतिरिक्त भार पडणार आहे. 23 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम UPSचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे आणि या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या 12 महिन्याच्या सरासरी मूळ पगाराच्या 50% रक्कम हे निवृत्तीनंतर दिली जाईल. यासाठी कर्मचाऱ्यांना किमान किमान 25 वर्ष सेवा करावी लागेल. या निश्चित पेन्शनमध्ये वेळोवेळी महागाई सवलत म्हणजे DA DRचा लाभ देखील जोडला जाईल. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबातील कोणत्याही पात्र सदस्याला या पेन्शनच्या 60% रक्कम दिली जाईल. जर तर एखाद्या कर्मचाऱ्याने फक्त 10 वर्ष किंवा त्याहून अधिक काळ सेवा केली असेल तर त्याला किमान 10,000 रुपये पेन्शन दिले जाईल. बघा, एक तरतूद नवीन योजनेच्या या इतर प्रमुख फायद्यांबद्दल बोलायचे झाले तर ग्रॅच्युएटी व्यतिरिक्त या UPS अंतर्गत निवृत्तीनंतर एक रकमी रक्कम देखील दिली जाईल. या कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक 6 महिन्याच्या सेवेसाठी मूळ पगार आणि महागाई भत्त्याच्या 10वा भाग म्हणून त्याची गणना या ठिकाणी केली जाईल. यामध्ये ग्रॅच्युएटीची रक्कम OPS पेक्षा कमी असू शकते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी Budget आधी मोदी सरकारचा हा जो मोठा निर्णय आहे तो 1 एप्रिलपासून लागू होणार UPS याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे UPS लागू करण्यात येणार आहे आणि यासोबतच ही नवीन पेन्शन योजना कोणत्या तारखेपासून लागू केली जाईल याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.